आत्ताच एक महत्त्वाची बातमी हाती येते. सैनिकांच्या पत्नींबद्दल अश्लाघ्य वक्तव्य करणाऱ्या प्रशांत परिचारक यांचं प्रकरण ताजं असतानाच आता शिवसेनेचे नेते तानाजी सावंत हे अडचणीत सापडण्याची शक्यता आहे. कारण एक वेळ मी महाराष्ट्राला भिकारी करेन पण मी भिकारी होणार नाही असं वक्तव्य सावंत यांनी केल्याचा दावा एका क्लिपद्वारे केला जातोय. दरम्यान हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झाला असून सावंत यांनी हे वक्तव्य कधी केलं याची माहिती मात्र मिळत नाहीये. शिवाय आम्ही देखील या व्हिडिओची सत्यता पडताळली नसून तानाजी सावंत यांची प्रतिक्रिया मिळवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. तानाजी सावंत हे विधान परिषदेचे आमदार आहेत. त्यामुळे एकामागोमाग एक
आज जवळपास 150-125 कोटीचा कारखाना चालत चालत खरेदी करायला, असलं खरेदी करायला मला फारसं काय लागत नाही. तुमच्याच लोकांचा काहीतरी गैरसमज झाला असेल की आला तानाजी सावंत काय भिकारी भिकारी झाला काय. मी महाराष्ट्राला भिकारी बनवेन, तानाजी सावंत कधीही भिकारी होणार नाही, हे लक्षात घ्या.
लोकप्रतिनिधींची अशी वादग्रस्त वक्तव्य आपल्याला पाहायला मिळतात. एक प्रकरण ताजं असताना आता शिवसेनेचे विधान परिषदेचे आमदार आहेत तानाजी सावंत यांचं हे वक्तव्य समोर येत आहे. महाराष्ट्राला भिकारी करेन पण मी भिकारी होणार नाही अशा पद्धतीचं त्यांचं वक्तव्य आहे. राहुल कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आता आपल्याबरोबर आहेत. राहुल, काय म्हणतायत नेमकं तानाजी सावंत?
हा खूप जुना व्हिडिओ आहे प्राजक्ता, कारण जिल्हा परिषद निवडणुकीच्या 3 दिवस आधी परंडा तालुक्यामध्ये एक प्रचार सभा आयोजित करण्यात आलेली होती आणि त्या प्रचार सभेमध्ये तानाजी सावंत हे आपण किती पैसे वाटप करू शकतो निवडणुकीमध्ये अशा अर्थाने वक्तव्य करत होते. आणि मग चर्चा दरम्यानच्या काळामध्ये अशी होती की तानाजी सावंतांनी पूर्ण शिवसेना जी आहे, स्थानिक शिवसेना, ही आपल्या पैशाच्या जोरावरती ताब्यात घेतलेली आहे. तर त्यावेळेला बोलत असताना मला इतके माझ्याकडे पैसे आहेत की तानाजी सावंत हा कधीही आयुष्यात भिकारी बनणार नाही, तो महाराष्ट्राला भिकारी बनवेल अशा पद्धतीचं वादग्रस्त वक्तव्य त्यांनी केलं होतं. आणि हा व्हिडिओ सोशल मीडियामध्ये खूप जोरकसपणे फिरलेला होता. एवढंच नाही तर जेव्हा शिवसेना आणि भाजपमध्ये वाद टोकाला गेला तेव्हा मुंबईमध्ये माधव भंडारी ह्या भाजपच्या प्रवक्त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन तानाजी सावंतांच्या या व्हिडिओवरती शिवसेनेला प्रश्न विचारले होते की तुमची कसली महाराष्ट्र भक्ती, कारण तानाजी सावंत हे उपनेते आहेत आणि हे सगळ्यांना माहिती आहे की यवतमाळमधून ते जेव्हा आमदार म्हणून निवडून आले नुकतेच तेव्हा किती प्रमाणामध्ये त्यांनी पैसे वाटप केले त्याचा त्यांनी जाहीर खुलासा सुद्धा केला होता. म्हणजे जिथे एक नारळ द्यायचा आणि एक साडी द्यायची तिथे मी 12 नारळ आणि 12 साड्या दिल्या अशा पद्धतीचं सुद्धा वक्तव्य त्यांनी केलेलं होतं. म्हणजे काय तर तानाजी सावंत हे वादग्रस्त वक्तव्य करण्यासाठी आणि आपल्या संपत्तीचं प्रदर्शन करण्यासाठी यापूर्वी सुद्धा फेमस झालेले आहेत प्राजक्ता.
राहुल, तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. त्यामुळे आता या सगळ्या संदर्भात किंवा तानाजी सावंतांच्या या वक्तव्यावरती विरोधक काही भूमिका घेत आहेत का, शिवसेना त्यांच्यावर काही कारवाई करतेय का, हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. आपण पुन्हा एकदा पाहूयात तानाजी सावंत नेमकं काय म्हणालेत.
आज जवळपास 150-125 कोटीचा कारखाना चालत चालत खरेदी करायला, असलं खरेदी करायला मला फारसं काय लागत नाही. तुमच्याच लोकांचा काहीतरी गैरसमज झाला असेल की आला तानाजी सावंत काय भिकारी भिकारी झाला काय. मी महाराष्ट्राला भिकारी बनवेन, तानाजी सावंत कधीही भिकारी होणार नाही. हे लक्षात घ्या.
त्यामुळे त्यांच्यात ही हिंमत येते कुठून हा प्रश्न आता विचारावा वाटतोय पुन्हा एकदा.